मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीचे विघ्न बाप्पाच्या आगमनाला आले असून महामार्गावर झालेल्या वेगवेगळ्या दोन अपघातामध्ये प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मालजीपाडा येथे सकाळच्या सुमारास ट्रक आणि मिक्सरचा भीषण अपघात झाला. या अपघातामुळे वाहने रस्त्यावर अपघातग्रस्त झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच फाउंटन हॉटेलजवळ एक ट्रक अपघातग्रस्त झाल्याने सुद्धा वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागला. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. मंगळवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून घरगुती गणेशमूर्तीचे मोठ्या उत्साहात आगमन होत आहे. महामार्गावरून प्रवास करताना बाप्पालाही वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. रिक्षा, चारचाकी वाहन यामधून गणेशमूर्ती घेऊन गणेश भक्त आपल्या घरी महामार्गावरून जात असताना 2 ते 3 तास वाहतूक कोंडीत अडकून भक्तगणांना त्रास सहन करावा लागला, असे सांगण्यात आले. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खड्डे, वाहन अपघात यामुळे रोज काही ना काही कारणावरून वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना करावा लागत आहे. मात्र बाप्पांच्या आगमनातही वाहतूक कोंडी झाल्याने भक्तगणांमध्ये संताप व्यक्त होत असून गणेशोत्सव काळात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी उपाययोजना करणे आता अत्यंत गरजेचं आहे.